Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे तालुक्यातील मौजे मेहेरगाव येथील आदिवासी बांधवांसाठी वाढीव वस्तीकरिता मेहेरगाव शिवारातील गायरान गट क्रमांक 324 क्षेत्र 8 हेक्टर 59 आर ही जमीन देण्यात यावी अशी मागणी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेहेरगाव येथे आदिवासी बांधवांनी केली आहे. धुळे तालुक्यातील मेहेरगाव गावात आदिवासी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गावातील आदिवासी बांधवांना घरकुल सारख्या योजनेचा लाभ मिळत असला तरी हक्काचं घर बांधण्यासाठी गावात जागा मिळत नसल्याची व्यथा येथील नागरिकांनी मांडली आहे. एकाच घरात 2 ते 3 कुटुंबांचा निवारा होत असून त्यातच या कुटुंबाची चूल पेटत आहे. यामुळे अनेक समस्यांना या नागरिकांना सामोरे जावं लागतंय. त्यामुळे येथील नागरिकांना घरकुल सारख्या योजनेचा लाभ देण्याबरोबर जमिनीची देखील सोय करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मौजे मेरगाव, तालुका जिल्हा धुळे येथील आदिवासी बांधवांना जे राहण्याची अडचण आहे, एका घरात 3-3, 4-4 चुली आहेत. गेल्या 10 ते 20 वर्षापासून हे एकदम दातावासी इथं राहतात. समोरच म्हणजे त्या गावाच्या हद्दीमध्ये दोन गट क्रमांक 224, 324 इथे जवळजवळ 4 हेक्टर 59 आर जमीन शिल्लक पडलेली आहे. त्या जमिनीवर जर आदिवासी बांधवांना घरकुलसाठी व्यवस्था जर शासनाने करून दिली तर त्यांची गैरसोय करणार आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेले आहे. साहेबांनी त्यांच्यावर आम्ही या बाबतीत विचार करू आणि तुमचा प्रश्न मार्गी लावू असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तरी आम्हाला आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की या बांधवांची अडचण सोडवण्यासाठी गट क्रमांक 324 जो गुरचरण आहे तो आदिवासींना वाढीव वस्तीसाठी देण्यात यावा अशी आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करतो.
आदिवासी बांधवांना वाढीव वस्तीसाठी या जमिनीची परवानगी देऊन अंमलबजावणी करावी अशी मागणी मेहेरगाव येथील आदिवासी समाज बांधवांनी केली आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.